नमस्कार, मी यशवंत डांगे, आयुक्त तथा प्रशासक, अहिल्यानगर महानगरपालिका. महाराष्ट्र शासनाच्या अमृत व अमृत महोत्सव दुर्गोत्सव 2025च्या अनुषंगाने मी अहिल्यानगर वासियांना विनंती करतो की यंदाच्या दिवाळीच्या सुट्टीमध्ये आपण अमृत दुर्गोत्सव 2025 हा साजरा करत आहोत.
हे सर्व गड हे युनिव्हर्सल आउटस्टँडिंग व्हॅल्यू, ज्याला विशेष वैश्विक मूल्य आहे, अशा कॅटेगरीतील आहेत. सध्या आपण दिवाळीचा सण साजरा करत आहोत. या दिवाळीच्या सणाच्या निमित्ताने आपण आपल्या अंगणामध्ये, आपल्या परिसरामध्ये, बागेमध्ये ज्या गड आणि दुर्गांच्या प्रतिकृती प्रोटोटाईप करत असतो, या प्रोटोटाईप बरोबर आपण एक स्वतःचा सेल्फी काढावा आणि राज्य शासन यावर्षी खास करून अमृत दुर्गोत्सव 2025 हा साजरा करत आहे. www.durgotsav.com नावाची वेबसाईटवरती आपण आपल्या दिवाळीच्या निमित्ताने जे गडांचे किंवा दुर्गांची जी प्रतिकृती तयार केलेली आहे त्याच्याबरोबर एक सेल्फी काढावा आणि त्यावरती अपलोड करावा आणि या कृतीनं आपण छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करूया. धन्यवाद.